नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. देशाच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. पंडित लक्ष्मीकांत दीक्षित यांच्या निधनावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलेले आहे. सोशल मीडियावर त्यांनी याविषयी पोस्ट केलेले आहे. त्यांच्या निधनामुळे खूप मोठे नुकसान झाले आहे. ते युगपुरुष होते अशा शब्दात मोदी यांनी शोकभावना व्यक्त केलेल्या आहेत. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. अयोध्येतील राम मंदिरात प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यातील 121 वैदिक ब्राह्मणांचे नेतृत्व पंडित लक्ष्मीकांत दीक्षित यांनी केले होते. त्यांच्या निधनाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केलेले आहे. आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.